तुम्हाला गुडघेदुखी असेल, कंबरदुखी असेल, हाडांचे त्रास असतील, मणक्यांचे आजार असतील, तर अशा ज्ञानेश्वरीमधील कोणत्या ओव्या आहेत की ज्या आपण दररोज बोलल्याने आपला हा त्रास कायमचा निघून जातो, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्ञानेश्वरीमध्ये अशा काही ओव्या सांगितलेल्या आहेत की त्या आपण दररोज बोलल्यानंतर आपला हा जो काही त्रास आहे तो कायमचा निघून जाऊ शकतो. खूप लोकांना याचा अनुभव आलेला आहे. आपल्याकडे एक सिद्ध विभूती आहेत, त्यांचं नाव आहे स्वामी सवितानंद. स्वामी सवितानंद यांनी त्यांच्या अनेक प्रवचनामध्ये या गोष्टीचा उलगडा केला आहे. त्यांनी अनेकांना हा उपाय सांगितला आहे आणि त्यांना खूप छान फरकही पडलेला आहे. एवढंच नाही तर त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, त्याचं नाव आहे स्तोत्र मंत्रांचे विज्ञान. या पुस्तकात देखील याचा उलगडा केलेला आहे. हे सर्व श्रेय आहे साक्षात ज्ञानेश्वर माऊलींचं, त्यांच्या ज्ञानेश्वरीचं, ती ज्ञानेश्वरी ज्यांनी सखोल पद्धतीने अभ्यासली त्यांचं आणि स्वामी सवितानंद यांसारख्या महान विभूती महत्वांचं. आपण फक्त संदेश देतो, ज्या गोष्टी आपल्याला माहीत आहे त्याच फक्त आपण सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे ज्यांच्यामुळे हे सर्व आहे त्यांचे आभार तर आपण मानायलाच हवेत. पण या सर्व गोष्टी करताना श्रद्धा असणे ही अत्यंत महत्त्वाचे आहे. जे श्रद्धेने केलं जातं, सतत वारंवार केलं जातं, फळाची अपेक्षा न धरता केलं जातं. म्हणजे आपण एखादा उपाय केलाय आणि लगेचच फळाची अपेक्षा नाही धरली तर त्याला साधना असे म्हणतात. तुमच्या शेजारी पाजारी, रिलेटिव्ज, फ्रेंड्स असे खूप लोक आहेत की ज्यांना गुडघेदुखी, कंबरदुखी, हाडांचे त्रास, मणक्यांचे आजार आहेत. ते खूप औषधोपचार करून हॉस्पिटलमधील सगळं ट्रीटमेंट घेऊन थकलेले आहेत. तर अशा सर्व लोकांना तुम्ही हा जो काही व्हिडिओ आहे तो शेअर करू शकता आणि हा व्हिडिओ शेअर केल्याने त्यांनाही लाभ होणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी एकच गोष्ट सांगते की असे उपाय केल्यानंतर आपल्याला जो अनुभव येतो ना, हा अनुभव आपण आपल्यापुरता मर्यादित न ठेवता त्याचा फायदा इतरांना कसा होईल हा विचार आपण केला तर त्याच्यातून एक गोष्ट होणार आहे, ती म्हणजे आपल्याला आनंद मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करायला, कमेंट करायला विसरू नका. ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या 10व्या अध्यायातील पहिल्या 5 ओव्या ज्या आहेत त्या अशा ओव्या आहेत की त्या ओव्या आपण दररोज वाचल्यामुळे आपली गुडघेदुखी, कंबरदुखी, हाडांचे त्रास, मणक्याचे आजार सर्व निघून जातात. ज्ञानेश्वर माऊलींनी 10व्या अध्यायामध्ये ज्या 5 ओव्या लिहिल्या आहेत त्या कोणत्या आहेत ते आपण पाहूया. नमो विशद बोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासिया. नमो संसार तम सूर्या अप्रतिम परमवीर्या तरुणतर तुर्या लालन लीला. नमो जगदखिल पालना मंगळमणी निधाना सज्जन वनचंदना आराध्यलिंगा.
नमो चतुरचित्त चकोरचंद्रा आत्मानुभव नरेंद्रा श्रुतिसार समुद्रा मन्मथ मन्मथा. नमो सुभाव भजन भाजना भवेकंभू भंजना विश्वोद्भव भुवना श्री गुरुराया. आता या ओव्या आपल्याला कशा म्हणायच्या आहेत आणि किती वेळा म्हणायच्या आहेत, कधी म्हणायच्या आहेत हे आपण जाणून घेऊया. या ओव्या तुम्हाला दिवसातून 8 ते 10 वेळा मोठ्याने स्पष्ट बोलायच्या आहेत. तुम्हाला या ओव्या बोलताना त्याची एक पद्धत आहे, म्हणजे एका श्वासामध्ये 1.5 ओवी आपल्याला बोलायची आहे आणि दुसऱ्या श्वासामध्ये अर्धी ओवी, अशा पद्धतीने आपल्याला हे वाचायचं आहे. तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा सुरू केल्या केल्या तुम्हाला असं जमणार नाही, तर अशा वेळी तुम्ही पहिले 2-3 दिवस त्या ओव्यांची चांगली प्रॅक्टिस करा, त्या ओव्या तुमच्या तोंडामध्ये चांगल्या बसवा. मग तुम्ही या श्वासानुसार जे ओव्यांचं वाचन तुम्हाला करायचं आहे तर तशा ओव्या तुम्हाला म्हणता येतील. म्हणजे एका श्वासामध्ये आपल्याला 1.5 ओवी म्हणायची आहे आणि दुसऱ्या श्वासामध्ये तुम्हाला अर्धी ओवी म्हणायची आहे. हा उपाय तुम्हाला किती दिवस करायचा आहे असा प्रश्न तुमच्या मनामध्ये आला असेल. जोपर्यंत तुम्हाला आराम पडत नाही तोपर्यंत हा उपाय तुम्हाला करत राहायचा आहे, कारण या ओव्यांच्या तरंगांनी नसानसातील नाड्यांची जी गुंतागुंत झालेली असते ती दूर व्हायला लागते असं म्हणतात. साधारण आधी महिनाभर तुम्हाला हे करण्याचे उद्दिष्ट ठेवायचे आहे. महिनाभर तुम्ही 8 ते 10 वेळा नित्य या ओव्या म्हणायच्या आहेत, जशा तुम्हाला श्वासानुसार सांगितलेल्या आहेत अगदी तशा. आणि तुमचा जो काही अनुभव आहे ना तो तुम्ही कमेंटमधून नक्की कळवा. तुम्हाला परत एकदा रिक्वेस्ट करते, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्व लोकांना जे या त्रासातून जात असतील त्यांना पण लाभ मिळेल. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. Shri Swami Samarth bless you all.